आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज. गोरेगाव पूर्व संतोष नगर येथील नागरिकांचे पाण्यासाठी पालिका विरोधात आझाद मैदानामध्ये आक्रोश आंदोलन. गोरेगावच्या नागरिकांचं पाण्यासाठी आझाद मैदान इथं आंदोलन. अवेळी येणारे पाणी त्रासदायक, पाणी पुरवठा सुरळीत झालाच पाहिजे. अनेकांनी पाणी वाट पाहत कामावर सुट्टी करावी लागते. पालिका आमच्या मागणीकडे दुर्लक्ष का करत आहे, नागरिकांचा आरोप. मुंबई महानगरपालिकेच्या पी उत्तर विभागातील प्रभाग क्रमांक 40 मधील महानगरपालिकेच्या वसाहतमधील एच वार्ड, जी वार्ड व एल वार्ड, संतोषनगर, गोरेगाव पूर्व या ठिकाणी मागील 3 वर्षापासून पाण्याची समस्या नागरिकांना भेडसावत असून या ठिकाणी कमी दाबानं अवेळी येणारं पाणी तसेच मध्येच पाणी बंद पडत असल्यामुळे नागरिकांना पाणी मिळत नसल्यामुळे मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. या विरोधामध्ये आज मुंबईच्या आझाद मैदानावर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं पालिकेविरोधात आक्रोश आंदोलन मच्छिंद्र निवृत्ती जाधव, जिल्हा प्रमुख उत्तर पश्चिम मुंबई यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी पालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. INDIA NEWS R7, अनुभव भागवत, मुंबई.
बापरे, एवढं जवळ बोलो. आम्ही संतोषनगर गोरेगाववरून आलो आहे. आमच्याकडे 3:30ला पाणी येतं साहेब, पण पाणी एक तास गायब होतं. आम्ही 3 वाजल्यापासून जागे असतो. म्हणून म्हणजे आमच्या एरियात जी माणसं राहतात ना, ती पोट म्हणजे हातावरचं पोट आहे त्यांचं. रोज उठून 4 वाजता 5 वाजता कामाला जातात आणि 3 वाजता उठून आम्ही आज जवळजवळ 2 वर्ष झाले हे असं आहे, पाणी एक तास गायब होतं, परत 5:45ला येतं, 6:15ला गायब होतं. खूप आम्ही खूप ठिकाणी गेलो आहे, लिबर्टी गार्डन सगळीकडे गेलो आहे. आज आम्ही जॉबवरून सर्व लेडीजला घेऊन आलो आहे. आमच्या घरी मुलं शाळेतून एकटे एकटे आहेत मुलं आमची, मग आम्ही काय करायचं यासाठी? मग आम्हाला याचं उत्तर पाहिजे यांच्याकडून.
आम्हाला पाणी पण पाहिजे.
आणि पाणी पण वेळेवर पाहिजे, नाही तर मध्ये पाणी कुठे जातं?
कुठे जातं मध्ये पाणी?
एकच टायमिंग ठेवा, 3:30 ते 6 वाजेपर्यंत आमचा तो पाण्याचा टायमिंग पाहिजे.
मध्ये गायब झालं नाही पाहिजे पाणी.
हां, मध्ये गायब नाही झालं.
एक तास जे मध्ये गायब पाणी होतं, 4:45 ते 4:45ला पाणी जातं, ते 6:15ला पाणी परत
एक तास तर पाणी पाहिजेत ना.
6:15ला येतं.
येतं. मग ते पाणी परत गायब झालं नाही पाहिजे आणि ते पाणी जातंय कुठं हे बघितलं पाहिजे. एक तास पाण्याचं गायब झालं ते कोणाला देताय तुम्ही, ह्याची चौकशी पहिली करा आणि नंतर पूर्ण कंटिन्यू पाणी ठेवा. 4:45 हा प्रेशरने पाणी आलं पाहिजे. पाणी येतंय पण कमी येतंय.
पाणी पण स्लो असतं एकदम.
आता हे सगळं आम्ही करतोय ना, तेवढ्यापुरतं पाणी तुम्ही सोडताय, त्याच्यानंतर पुन्हा हाय तसंच चालू होतंय. तर हे झालं नाही पाहिजे,
आता 2 दिवस पाणी चांगलं सोडलं की
आणि एक मिनिट बोलू
हे झालं नाही पाहिजे,
चांगलं आहे ना.
मी, एक मिनिट बोलू.
हे झालं नाही पाहिजे. कंटिन्यू जसं चालू झाल्यापासून संपेपर्यंत पाणी मध्ये गायब झालं नाही पाहिजे.
2 तास आहे तर 2 तास
सगळी कामाची माणसं आहे, पाणी भेटत नाही आम्हाला.
2 तास तर 2 तास आम्हाला कंटिन्यू पाणी द्या.
एकदम स्लो पाणी येतं, मध्ये मध्ये पाणी जातं, तर काय करणार आम्ही? आम्ही काम करणारे जाणाऱ्या माणसं, तर पाणी जागून सकाळपर्यंत किती म्हणून आपण रोज रोज करणार असेल. आम्हाला पाण्याचा खूप त्रास आहे, आम्हाला पाणी नेहमी पाहिजे.
हा, पाणी द्या आम्हाला.
आमच्या टायमाला बस, बाकी दुसरं काही नाही.
जे पाणी 3-3:30 वाजता येते त्यापेक्षा आमची टायमिंग बदली करा पाहिजे, तर 4 ते 6 करा, नाहीतर 4 ते 6 करू द्या ना. 3 ते 5 येते ते बरं आहे का? मध्ये मध्ये जाते ते,
मध्ये मध्ये
मध्ये मध्ये पाणी जाते ते गेले नाही पाहिजे ना. 4 ते 6 करा, नाही तर 3 ते 5 करा, असं ठेवा ना कुठली तरी टायमिंग.
मदतीला आला नाही का तुम्ही?
कोणीच नाही, एवढीच आम्ही येतोय सगळे मदतीला. कोण येते वोटिंग पर्यंत म्हटली तर आज येईल, उद्या येईल, 2 दिवस येते, 4 दिवस गायब होते. 8 दिवस आलं तर 2 दिवस, आता 3 दिवस झालं पाणी आम्हाला येते, 3:30ला येते आणि 6:45ला जाते. मग एवढं ठेवण्यापेक्षा 2 तास का होईना पूर्णपणे ठेवा ना.
मतदान काळात 10 दिवस फक्त आला.
हा, चांगलं पाणी आलं प्रेशर.
कुठल्या काळात आलं?
वोटिंग हे वोटिंगच, वोटिंग 10 दिवस पुढं होतं ना, हा, मग तेवढ्या वेळात आलं. वोटिंग संपलं की गेलं.
पाणी दुसऱ्या दिवशी.
मग आता 3 वाजता येते, 4 वाजता येते, त्यापेक्षा एकच टायमिंग ठेवा ना कुठली तरी, 3 ते 3 ठेवा, नाही तर 4 ते 6 ठेवा. अशी टायमिंग 2 तास जी आहे ती कुठली ठेवा, अगोदरची ठेवा, नंतरची ठेवा, पण पूर्ण 2 तास ठेवा.
माझं नाव उमाकांत बोंद्रे आहे. मी मलाड दिंडोशी विधानसभामधून आलेलो आहे. आम्ही सगळे दिव्यांग, आम्ही सगळे जे प्रहारचे सैनिक आहे, आम्ही सगळे या पाणीच्या विषयासाठी आम्ही इकडे आझाद मैदानामध्ये आलेलो आहे. मच्छिंद्र जाधव साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे आंदोलन पार पाडत आहोत. बस, जय प्रहार.
काय मागणी आहे, कशासाठी आला?
तर पाण्याचीच मागणी आहे आम्हाला. जे पाण्यामुळे जे वारंवार जे अडचणी आम्हाला भेटत आहे, त्या अडचणी आम्ही दूर आहोत, याच्यामुळे आम्ही आलेलो होतो इकडे.
मागे घे. काय सांगाल, मुंबईतील आझाद मैदानावर तुम्ही आंदोलन करताय, काय तुमची प्रमुख मागणी आहे ते सांगा. तुम्ही कुठून आला, तुमची ओळख आणि सगळं मुद्दा सांगा.
आम्ही गोरेगाव या ठिकाणाहून संतोष नगर या ठिकाणाहून आलो आहोत. आमच्या पी उत्तर विभाग येतो महानगरपालिकेचा, त्या वार्डमध्ये मागील आम्ही 4 वर्षापासून सतत पाणी मिळत नसल्यामुळं सतत पाठपुरावा करतो. तरी त्या स्थानिक ठिकाणी आम्ही कुठल्याही पाठपुरावा करण्यासाठी गेलं, 2 दिवस गेलं, 2 दिवस भेटल्यानंतर 4 दिवस 2 दिवस बरोबर येतं पाणी, त्याच्या परत आहे तशीच परिस्थिती आहे. म्हणून आता आम्ही त्या ठिकाणी वैतागून आता आयुक्तांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
काय पाण्याची किती गंभीर समस्या आहे, किती त्या संकटाचा सामना करावा लागतो?
आज पाण्याची समस्या म्हणजे असं आहे की आज मुंबई या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी जर आम्हाला पाण्यासाठी भटकावं लागत असेल तर मग आपल्या न्यूजच्या माध्यमातून याच्या माध्यमातून एवढं कळतं की आम्हाला एवढे 4-4 महानगरपालिकेचे मोठे मोठे तलाव आहेत आणि ते पूर्ण क्षमतेने भरलेले आहेत. एवढी सगळं असूनही आम्हाला पाणी भेटत नाही आहे आणि वनवन भटकायला लागतं. रात्री लोकं रात्र रात्र जागून काढतात पाण्यासाठी, तरी पण पाणी भेटत नाही लोकांना.